नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज घोडेगाव येथे एकूण एकवीस हजार एक्केचाळीस कांदा गोन्यांची दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज भारी कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे गोलटा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तसेच गुलटी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान